आंबेडकरांचे मित्र होते नवल भतेना. नवल भतेना आणि बाबासाहेब आंबेडकर फॉरेनला शिक्षणाला असताना एकत्र होते. ते सांगतात, आम्ही इतक्या गरिबीत दिवस काढले की आम्ही लापशी बघायचो, तोंडाला पाणी सुटायचं, आम्हाला खायला काहीच नसायचं, पण आम्ही दोघं एकमेकांकडे बघायचो. बाबासाहेब आंबेडकर एखादा लेख वाचल्यानंतर तो लेख कुणी लिहिलाय, मग तो कोणत्या जाती समूहात येतो, त्याचं काम नेमकं आहे, त्याची वेदना काय, हे सुद्धा बाबासाहेब आंबेडकर कोलंबियाला, अमेरिकेला, इकडे तिकडे सगळीकडे गेल्यावर भारतातली माहिती एवढी ठेवत होते, हे मला विशेष वाटतं. आता या दोघांची मैत्री ही महाविद्यालय स्तरापासून आहे. या दोघांचं एवढं पटायचं की जवळजवळ महिन्यातनं वीस वेळा यांचं दुपारचं आणि रात्रीचं जेवण एकत्र व्हायचं. मात्र पुण्यामध्ये आल्यानंतर किंवा महाराष्ट्रामध्ये जेव्हा ते आले त्यानंतर एक गोष्ट अशी झाली की एकोणीसशे एकवीसला हे त्यांचे मित्र काँग्रेसमध्ये गेले आणि राजकारणात उतरले. बाबासाहेब आंबेडकर इथं आल्यानंतर आपल्या सगळ्यांचे प्रश्न मांडायला लागले. मग काँग्रेस म्हणजे गांधीजींच्या प्रश्नावरून काँग्रेस आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये वाद झाले. हे दोघं मित्र जे कायम भेटणारे, हे दोघं मित्र ते आवर्जून सांगतात बाबासाहेब आंबेडकरांची आठवण सांगताना की आम्ही शेजारी बसलेलो, मात्र बाबासाहेब आंबेडकर एवढे तापलेले की मी माझी बाजू सांगतो तरी बाबासाहेब आंबेडकरांनी ती मान्य केली नाही मित्र असून. शेवटी मी चालत्या बसमधून उडी मारून उतरलो आणि बाबासाहेब आंबेडकरांना म्हणालो तुम्ही पुढे जा. पण मित्र असला तरी तत्वामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी कधी ऍडजस्टमेंट केली नाही. तू मित्र आहेस ना तरी चालेल. याच बाबासाहेब आंबेडकरांनी या मित्राचा विशेष आहे, ज्या मित्राला बाबासाहेब आंबेडकर एवढे मांडले, उद्या आपण काय कोणती वेळ कशी येईल सांगता येत नाही, हे प्रत्येकाला कळतं. बाबासाहेब आंबेडकरांनाही कळलं होतं. मजूर मंत्री असल्यानंतर आपला मित्र मंत्री झाला आणि नंतर राजकारण यांनी सोडलेलं होतं, तरी सुद्धा नवल यांनी राजकारण जरी सोडलं तरी बाबासाहेब आंबेडकर सचिवाकडून त्या नवलांना पत्र पाठवायचे, निरोप पाठवायचे आणि मला भेटायला ये. आणि मग राजगृहावर हे दोघं मित्र सकाळी नऊ पर्यंत न्याहारीसाठी आणि जर रात्री उशिरा रात्री दहा नंतर एकमेकांशी गप्पा मारायला बसायचे. बाबासाहेब आंबेडकरांना कुठेतरी जाणीव होती की मी आज ना उद्या जाणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एवढे विरोधक असताना या मित्राला जाण्याच्या दोन महिने आधी बोलवून घेतलं आणि सांगितलं की मी माझ्या मुलावर आणि माझ्या पुतण्यावर रागावलेलो, मी माझी संस्था काढलेली आहे. या संस्थामध्ये कोणी कोणी भ्रष्टाचार केला आणि कोणी मला फसवलं याची मला शक्यता आणि यांच्यावर संशय, हे बाबासाहेब आंबेडकरांनी नवल भतेना यांना सांगितलं. हे आपल्या कार्यकर्त्यांनी शिकण्यासारखं आहे. आणि शिकून त्यांना सांगितलं की एवढ्यावर माझा संशय आहे, आता माझी तुझ्याकडून एकच अपेक्षा आहे. तुला एवढं सांगण्याचं कारण, बाबासाहेब आंबेडकर हे सांगत असताना नवल भतेना बाबासाहेब आंबेडकरांचे विरोधक असले तरी मित्र होते आणि जवळचे किती होते की बाबासाहेब आंबेडकरांनी तीन तास, दुपारी तीन ते दुपारी सहा, एकाही व्यक्तीला पाणी सुद्धा द्यायला आतमध्ये येऊ दिलं नाही. आणि त्यांना एवढं सांगितलं की माझ्या शाळेत चाललेल्या सगळ्या शैक्षणिक संस्था येणाऱ्या कालखंडात डबघाईला लागू शकतात, माझी तुला विनंती आहे, मी माझ्या मुलाला आणि पुतण्याला पुरेल इतका पैसाच ठेवणार आहे, बाकीचा सगळा मी शैक्षणिक संस्थेला आपल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला देणार आहे आणि तू तिथं लक्ष घाल, हे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं.
मला वाटतं विरोधकाला आपल्या घरातलं सगळं सांगून तू हे बघ हे सांगणं म्हणजे तत्वापेक्षा मैत्रीपेक्षा काय श्रेष्ठ हे बाबासाहेब आंबेडकरांनी निवडायचं ठरवलं. हे जर आपल्याला कळलं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीतले तुम्हाला पैलू लक्षात येतील. आता बाबा.